नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. केंद्र सरकारची अधिसूचना, पेन्शनधारकांसाठी निर्णय, दिलासादायक नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, केंद्र सरकारची अधिसूचना निर्गमित, पेन्शनधारकांना मिळाला दिलासा, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्वाची ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकारने पेन्शन संदर्भात केली अधिसूचना जारी. पेन्शन योजनेबाबत लाभ, पात्रता, वेतन निश्चिती अखेर अधिसूचना निर्गमित. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण. केंद्र सरकारने लागू केलेली एक एकीकृत पेन्शन योजनेच्या पात्रता, लाभ, वेतन निश्चिती संदर्भात केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाकडून दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी अधिकृत अधिसूचना निर्गमित केली आहे. यूपीएस म्हणजेच यूनिफाइड पेंशन स्कीम योजनेची पात्रता, जो कर्मचारी सेवेचे 10 वर्ष पूर्ण करेल त्यांना ही योजना लागू केली जाईल. सदर निवृत्ती अर्हताधारी सेवा करून निवृत्त होणे आवश्यक असेल. तसेच किमान 25 वर्षे सेवा पूर्ण करणाऱ्यांना स्वइच्छा निवृत्ती घेतल्यानंतर सदर पेन्शनचा लाभ अंतर्गत मिळेल. तर सेवेतून काढून टाकणे किंवा सेवा निवृत्ती किंवा स्वइच्छा निवृत्ती घेणे अशा प्रकारच्या सदर कर्मचाऱ्यांना निवृत्तीचा लाभ मिळणार नाही असे नमूद केले आहे. निवृत्ती वेतन बाबत लाभ, सदर पेन्शन योजनेच्या अंतर्गत पूर्ण पेन्शनचा लाभ घेण्यासाठी किमान सेवेची 50 वर्षे अथवा सेवानिवृत्तीच्या वेळी निवृत्त झाल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या वर्षाला मिळणाऱ्या 12 महिन्याच्या वेतनाच्या सरासरीच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. तर किमान 10 वर्षे सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांकरिता किमान 10,000 रुपये पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे. तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसाला 60% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. यामध्ये पेन्शन भत्त्याचा देखील अवलंब करण्यात येणार आहे. वेतन निश्चिती किंवा पेन्शन वेतन निश्चिती, समजा सरकारी कर्मचारी 25 वर्षे सेवा पूर्ण करून निवृत्त होत असेल तर त्याला निवृत्तीच्या वेळी जर त्याचे उत्पन्न किंवा त्याचा मूळ पगार हा 45,000 रुपये मूळ पगार मिळते, अशा वेळेस अशा प्रकरणात पुढील प्रमाणे पेन्शन मिळेल. 45 भागीला 2 गुणिला 300 या एकूण रकमेला भागीला 300 गुणिला 50 लाख भागीला 50 लाख बरोबर 22,500, 22,500 इतके पेन्शन लागू होईल. हे वेतन निश्चितीचे सूत्र आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक कॉर्पस मूल्य 50 लाख रुपये म्हणजेच 10 युनिट आहे असे धरले आहे. तर 25 वर्ष म्हणजे 300 महिने. या संदर्भात सविस्तर अधिकृत सूचना डाउनलोड करण्यासाठी यूपीएस पेन्शन अधिसूचना PDF प्राप्त करण्यासाठी ही आपण येथे लिंक देतो आहे. ही लिंक आहे आणि ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तेथून आपण याची PDF घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.